buldhana जिल्ह्यात खाऱ्या पाण्याचं जगप्रसिद्ध लोणार सरोवर असून या ठिकाणी देशविदेशातून पर्यटक येतात. उच्च न्यायालयाच्या नियंत्रणाखालील लोणार सरोवर विकास आराखडा समितीच्या माध्यमातून कामांची अंमलबजावणी सुरू आहे. पर्यटन स्थळाचा अ दर्जा प्राप्त असलेल्या लोणार परिसरात जागतिक दर्जाच्या पर्यटन सोयीसुविधा द्याव्यात. लोणार विकास आराखड्याची अंमलबजावणी करताना त्यातील कामं जागतिक दर्जाची करावीत, असे निर्देश उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी दिले. उपमुख्यमंत्री पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील त्यांच्या दालनात लोणार विकास आराखड्याबाबत बैठक झाली. या बैठकीत सहकार मंत्री तथा buldhana जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील, आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, डॉक्टर संजय रायमुलकर, नियोजन विभागाचे प्रधान सचिव सौरभ विजय, वन विभागाचे प्रधान सचिव वेणुगोपाल रेड्डी, वित्त विभागाच्या सचिव शैला ए, पर्यटन विभागाच्या सचिव जयश्री भोज, भारतीय पुरातत्व विभागाचे अधीक्षक पुरातत्वविद डॉक्टर अरुण मलिक, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक श्रद्धा जोशी शर्मा, पर्यटन विभागाचे संचालक डॉक्टर BN Patil आदी वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. अमरावती विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे, बुलढाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. उपमुख्यमंत्री पवार म्हणाले, लोणार सरोवराचं हेरिटेज महत्त्व लक्षात घेऊन या परिसरातील विकास कामं दर्जेदार होतील याची काळजी घ्यावी. सरोवराजवळ वन्यजीव अभयारण्य आहे. लोणार विकास आराखड्यासाठी संवर्धन वास्तुविशारद नियुक्त करावा. यासाठी भारतीय पुरातत्व विभागाची मदत घ्यावी. याबाबत न्यायालयाला अवगत करावे. सरोवराच्या संरक्षण भिंती हेरिटेज दर्जानुसार असल्या पाहिजेत. विभागीय आयुक्तांनी कामांच्या दर्जाबाबत दक्षता घ्यावी. राज्य शासन लोणार सरोवर विकास आराखड्यासाठी आवश्यक निधी देत आहे, मात्र त्यातून होणारी कामं जागतिक दर्जाची असणं आवश्यक आहे. त्यामुळे प्रशासनानं हेरिटेज कामांचा अनुभव असणाऱ्या सक्षम वास्तुविशारदास नेमून जागतिक दर्जाच्या कामांचा समावेश असणारा आराखडा एक महिन्याच्या आत सादर करावा, असे निर्देशही उपमुख्यमंत्री पवार यांनी दिले. शासनानं 369 कोटी रुपयांचा लोणार विकास आराखडा मंजूर केला असून त्यातील कामं 2022 ते 2027 या कालावधीत पूर्ण करणं आवश्यक आहे. या विकास आराखड्यामध्ये 76 कामांचा समावेश असून त्यापैकी 17 कामं पूर्ण झाली आहेत. तसंच 30 कामं प्रगतीपथावर आहेत, तर अंदाजपत्रकीय स्तरावर 27 कामं आहेत. विकास आराखड्यातील कामांचा न्यायालयामार्फत नियमित आढावा घेण्यात येतो, अशी माहिती बैठकीमध्ये देण्यात आली.